तर सांग, मी नव्हतो तर करमलं नाही ना. Kartik Aaryan, I am your big fan, please reply me. हे बघा, उलट मी किती गोरा झालो. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला जिथे जिथे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
कालचा मुक्काम आपल्या सौरभ भाऊच्याच घरी होता. आता आम्ही चाललोय प्रशांतला भेटायला आणि मग पूर्तता करायची छत्रपती संभाजीनगरला. आता आहे ना 9 वाजले, चला सगळ्यांना भेटू आणि मग निघून जाऊ. आता तू ये बरं का जोडीने लवकर संभाजीनगरला ये, तुला सगळं फिरवतो तिकडं, मस्त निवांत वेळ काढून या दोघं.
लवकरच येतो मी. चांगला मस्तपैकी एक वीकची मस्तपैकी सुट्टी बिट्टी काढतो मस्तपैकी बिंदास आपण कुठं कुठं पूर्ण पूर्ण फिरू आपण, काय विषय.
हा मग आपण आमच्याच घरी थांब, सगळं फिरू आपण लगे. चलो मामाजी, चलो.
निघाले भाई?
यस, निघतोय. या संभाजीनगरला आल्यावर सौरभ भाऊ आल्यावर भेटा बरं का.
बरोबर, हो येतो. नक्की भेटू भाऊ तुम्हाला.
आणि सौरभ भाऊच्या लग्नाला ये नाही भाऊ, मग तेव्हा तुला धिंगाणा घालू. बोलवा फक्त, शांततेत करून नका घेऊ, नाही तर आम्हाला नंतर माहित पडावं लग्न पण झालं आणि सगळं झालं, आणि मग नंतर सांगता यार भाऊ गडबडीत करून घेतला, असं सीन नका करू.
नक्की. नाही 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 नाही, सर्वात आधी तुम्हाला इन्व्हिटेशन कार्ड भेटेल.
<laughs> नाही नाही, तुम्ही फोनवर जर सांगितलं तरी हजर राहू आम्ही.
<laughs> नाही, तुम्हाला इन्व्हिटेशन कार्ड भेटेल तेव्हाच तुम्ही लग्नाला यायचं.
2 दिवस इकडं होतो जलमला, म्हणजे खामगावमध्ये. इतके भारी प्रेम स्वभावाचे लोक आहे माहिती का. आणि सगळं गाव इतकं भारी होतं, सगळं गाव फिरलो अमोल भाऊ आणि मी, सगळ्यांसोबत फोटो काढले. मला नाही असं वाटत की कोणी राहिला असेल फोटो काढायचं. गावातले ना लहान मुलं सुद्धा आपले व्हिडिओ बघता, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि सगळ्यांचं प्रेम आहे की मी आज इथं उभा आहे. मी इकडे आहे ना, तर आरोहीचा मला सकाळीच फोन आला होता, कधी येतोय कधी येतोय. तिला सांगितलं मी मला वेळ लागेल म्हटलं, बट तसं तुम्ही निघालोय लवकर. आता आहे ना 11:15 झालेले, आम्ही गाडीचं अजूनही ऑन केलं नाही, तरी पण गाडी किती थंडी आहे ना, म्हणजे विचार करा इकडे किती थंडी असेल. पण मज्जा आली. काल रात्री मला असं थंडी वाजायला लागली होती भाऊ. तुम्हाला वाजली होती का मध्ये मध्ये?
मग की थंडी वाजली मला.
नंतर नंतर लय थंडी वाजायला लागली होती.
पुरं.
मग मी ते रग काय केली माहिती का, पूर्ण अशी अंगाला गुंडाळून घेतली आणि मग झोपून राहिलो. मग मला झोप लागली. तुम्ही घोरत होते माहिती का, लय थकले होते तुम्ही नाचून नाचून.
किती डान्स केला भाऊ मी.
हा त्याच्यामुळेच.
मला पाठावर भेटला डान्स करायला.
<laughs>
हा बी विचारा, तो बी नाचला आणि मी बी नाचलो.
आता हे पोरले मिस करतील आपल्याला. येऊ आपण परत सौरभच्या लग्नाला.
परत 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 येऊ सौरभ भाऊची लागणार.
परवा नाईटला आपल्याला जो भयान रस्ता लागला होता का, तो हा रस्ता होता. रात्री किती भयंकर दिसत होता आणि आता काहीच वाटत नाहीये. डेचा तो प्रवासाचा फायदा असतो, बट नाईटचा ऍडव्हेंचरचा फायदा असतो.
I ran away with my life, fast forward, never turn back again.
तर अमोल भून मी ना मस्तपैकी ऊसाचा रस वगैरे पिलेला आहे. आता आताच आम्हाला ना ऊसाचा रस दिसला एका ठिकाणी आणि मला ऊसाचा रस इतका आवडतो, त्याच्यामुळे मस्त गुटुम गुटुम पिऊन घेतला. भाऊचं चालू आहे ढिल्ली गाडी, पिला का?
पिला नाही काय?
चलो नाचो डार्लिंग I love you, तुना कान झुमका ले दिसून I love you.
अमोल भाऊ तिकडे बघा, ते काय, ते बघा ते घर, ते नजर वगैरे ठेवण्यासाठी वाटतंय ना, पाखरावर नजर ठेवण्यासाठी शेतीमध्ये.
झोपडी रे ते पाखरं बिखरं डुकरं बिकरं शेत.
आम्ही आता चाललोय ना, तर हा रस्ता पूर्ण घाटाचा आहे. इतकी मजा येते ना मला घाटात गाडी चालवायला लयच आवडते. नुसतं स्टेरिंग असं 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 करणं पडतं. पण हा जो आहे ना चढायचा घाट आहे. आता आम्ही जायच्या दिवशी पूर्ण उतार होता, आता पूर्ण असं वरती वरती चाललोय आपण. हे बघा ना समोरचा रोड, हे बघा कसं आहे स्टेरिंग बघा. एक मिनिट, आता स्टेरिंग बघा कसं होता. आता टर्न आल्यावर बघा, गाडीत बसणार लय भारी वाटतं. आता बघा, आता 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 काय भारी वाटतं ना. स्वतःची गाडी चालवायची मज्जाच वेगळी असते, पण असं किती असं सॅटिस्फाईंग वाटतं. आणि जेव्हा आपण असं गाडी पार्क केल्यावर जेव्हा गाडीला बघतो तेव्हा तर अजूनच भारी वाटतं. असं लय भारी वाटतं की असं असं वाटतं आपल्या गाडीला नजर लागेल. नाचो तुझा मोगरा सारखा तो पत्ता करतो पॉवरफुल. तर आता ना आम्ही समृद्धी महामार्गावरती लागलेलो आहे. भाऊ, आपल्याला त्या दिवशी प्रवास जास्त लांबचा वाटत होता, आज किती जवळच वाटतंय.
हो ना,
लगेच समृद्धी महामार्ग पण आला. आणि बघा ना, समृद्धी महामार्गावरती असं डेकोरेशन वगैरे पण केलेलं आहे. आता असं वाटतं पक्षीच बसलेले ते. छत्रपती संभाजीनगर आता फक्त 9 किलोमीटर राहिलेलं आहे. थोडी देर में हम आरोही से मिलेंगे. फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पोहोचलेलो आहे. आता आरोहीला फोन करू. आरोही जर शॉपवर असेल तर डायरेक्ट शॉपवर जाऊ. तसं पण मला शॉपवरती जायचंच आहे, कारण काय काम चालू आहे तिथं बघायला, कारण आपलं फर्निचरचं काम कुठपर्यंत आलं एकदा बघायलाच पाहिजे. तर आरोही तर गेलेली आहे घरी, बट अमोल भाऊ मी आता शॉपवरती आलेलो आहे, काय काम चालू आहे काय बघण्यासाठी. बट अजून इकडचं तर काही काम झालेलं नाही आहे, बट आपल्या किड्स वेअरचं काम चालू आहे. तर आपलं आहे ना आता इकडचं काम चालू आहे. हे जे जुनं काउंटर होतं ना ते पण आपण कामात आणलंय. त्याच्यावर ते लॅमिनेट काढताय आणि नवीन लॅमिनेट लावणार आहे आता. फायनली आता घरी आलोय आणि आता आरोहीला भेटतोय. इतकी रडत होती माहिती का, सकाळी फोन केला तर कधी येतोय, आता पण म्हणे नाही ना घरी ये.
काय ते आज नव्हतं बोलत लग्या.
अमोल भाऊ इकडे या.
हा ना,
कसं म्हणत होती? हा कसं म्हणत होती सांगा, कसं म्हणती?
ये ना घरी लवकर.
हा आज अरे यार फोन स्पीकरवर होता सकाळी पण आता पण.
काही सांगतो तो. आवाज येत असेल तसा, आवाज येत असेल तसा.
चुप येत असेल तसा असं म्हणती प्लीज लवकर घरी ये.
हा तर सकाळी तुम्ही झोपेत होती.
चुप, सकाळी पण रडत होती सकाळी तर, असं करत होती.
गपरे, मीच उलट तुला म्हटलं होतं आरामात ये.
बरं दादा, मिस केलं की नाही?
नाही.
नाही केलं?
नाही.
बरं ठीक आहे, मग तुला माहीतच नाही अजून काय गोष्ट आहे. चल बाय, मी चाललो वरती. यायला पहिले मी फेस वगैरे वॉश केलं, गावाकडे गेलो तर 2 दिवसात रंगच चेंज होऊन गेला माझा ना अमोल भाऊचा. मी त्याला काळा पडलो, अमोल भाऊले काळे पडले. अमोल भाऊ तर तसेच काळे पडले होते, अजून साईड इफेक्ट होऊन गेले चांगलेच.
नाही, मी आणखी होईन ना फ्रेश.
फ्रेश होशील का आता घरी जाऊन?
हां,
आणि अमोल भाऊची शिफ्टिंग झाली ना दुसऱ्या तिकडं मॉलकडं, तिकडं अमोल भाऊला करमतच नाही. आणि तिकडं मेन म्हणजे कसं आहे, लई टॅनिंग होती अमोल भाऊला. आणि मला बघा आता किती टॅनिंग झाली, पण मजा लय आली.
मजा तर लय आली.
भाऊ लय नाचत होते. हर्षद मिस केलं की नाही मला?
खूप मिस केला.
आणि हर्षदचा रिझल्ट आहे बस 7 तारखेला. मला 7 तारखेची एक्साइटमेंट आहे, कारण हर्षदने सांगितलेलं एक तर 85% पेक्षा जास्त मार्क पडेल म्हणे, किंवा तिसरा नंबर येईल म्हणे.
85 पडले तर चालतंय का? 85च्या पुढंच?
85च्या पुढं पण पडले चालते.
आणि 85?
चालते ना 85 पण. जस की 85 पडणार आहे, तू एवढं सांगतोय तर पडणार आहे 100%?
85 कॉन्फिडन्स आहे 85चा.
85च्या पुढं आहे.
आ आणि नसले तर
85च्या पुढं असेल. हॉस्टेल.
हॉस्टेलला जाशील का?
हा.
ठीक आहे.
पाया पक्का.
हो. पक्का.
हॉस्टेलला लय मारते, मग असं फटके देते एकदम.
तिथे लवकर उठ लागतं 4 वाजता.
उठशील का 4ला?
बघल.
बघल नाही, बघल काय पडणार आहे म्हणा 85% मार्क. मी एवढा विचार का करू म्हणा?
पडणारच 85च्या पुढं तर पडणारच आहे 100%.
नको पडू देऊ मग, तू आहे आणि माझा हात आहे. अरे मला म्हणे, मला लई करमलं म्हणे नाही का तेव्हा, म्हणून मी काय केलं, तिला बोललोच नाही, वरती येऊन बसलो होतो, रुसलो होतो मी. तर आता आली, आता सॉरी सॉरी म्हणते, आता सगळ्या ऑडियन्स समोर म्हण सॉरी.
सॉरी, मला नाही करमलं म्हणून मी तुला खूप सारे मेसेज केले.
मला तुझी खरं खरं सांग, खरं खरं सांग, मी म्हणतोय म्हणून नाही
मी खरं खरं सांगते ना.
सांग, माझं चुकलं, मला लय आठवण आली.
<laughs> माझं चुकलं, मला लय चुकलं.
म्हणजे तुला आठवण आली हे तुझं चुकलं नाही, बट तू ते ऍक्सेप्ट नाही केलं हे तुझं चुकलं.
हा, मग मी तेच म्हणते.
बट करमलं नाही ना?
अच्छा, मग तुम्हाला फोन नाही उचलले माझे?
खरं खरं सांग, खरंच खरं सांग, मी नव्हतं तर करमलं नाही ना?
नाही. नाही करमलं.
मी तर येणारच नव्हतं माहिती का. तिथल्या लोकांचं इतकं प्रेम स्वभाव माहिती का, सगळं गावच आपलं फॅन होतं, बाप लहान लहान पोरं होते, सगळं गाव जमा झालं होतं. इतक्या लोकांना भेटलो मी, शाळेतल्या मॅडम, शाळेतल्या स्टुडंट, सगळे सगळे आपले फॅन होते, सगळे तुझ्याबद्दल विचारत होते. त्यांना म्हटलं तिने आंघोळ नव्हती केली म्हटलं, म्हणून तिला आणलं नाही.
चांगला रिझन दिला ना.
हा म्हटलं तिने आंघोळ नाही केलेली म्हणून तिला सोबत आणलं नाही म्हटलं.
<laughs> हो.
मला ना आता भूक लागली, आरो इकडून मस्तपैकी काहीतरी खायला बनवून घेतो आणि मग त्याच्यानंतर मी झोपून घेतो.
काय?
काहीतरी दे ना बनवून, खिचडी बिचडी काहीतरी नाश्ता टाईपच दे ग, म्हणजे लवकर लवकर पोटात गेलं पाहिजे आणि लवकर लवकर बनवता पण आलं पाहिजे तुला.
बर, ठीक आहे, चल.
चल काय तू बनव, मी करतो आराम.
लाईट गेलेली आहे.
तर मी ना खालच्या रूम मध्ये आता आराम करण्यासाठी आलोय. आमची ना लाईट पण गेलेली आहे, सो मी काय केलं माहिती का, छोटासा फॅन पण लावला, कारण मला ना थंडी किती पण वाजली तरी फॅन लागतो म्हणजे लागतोच. आता मी थोडा आराम करतो, तोपर्यंत आरोही पण काहीतरी जेवायला बनवते. आरोही मॅडमने या ठिकाणी मला पास्ता आणून दिलेला आहे. तसं तर मला इतकी झोप लागली होती माहिती का, आता परत खाऊन आहे ना झोपून राहतो मी. तर आता ना मस्तपैकी मी पास्ता खाल्लेला आहे, आता झोपून राहू. मी झोपणारच होतो तेवढ्यात अमोल भाऊ प्रकट झाले. अमोल भाऊ म्हणे मला घरी काही करमत नाही म्हणे, घरी पण बोर होत होते ते, त्यांनी आज तशी पण सुट्टी घेतलेली आहे. भाऊ काय प्लॅन आहे मग नाईटचा? बाईक राईड पे चलते का किधर?
हा, त्यासाठीच चालू.
बघू, बट माझी इच्छा नाही आहे.
बरोबर लागली.
हिच्या जाग करते का जाग करशील?
सांगतो मी बरोबर.
कुछ सिगरेट है का?
सिगरेट नाही यायचं.
कुछ लड़की का चक्कर तो नहीं तुम्हारा?
अरे नाही रे भाई.
तर माझा फेस ना खूप जास्त ड्राय पण पडला होता, खूप जास्त काळा पण झाला होता. मी किलोभर मॉइश्चरायझर आता तोंडावर थोपलेलं आहे आणि केस पण बघा ना माझे किती विचित्र झाले. म्हटलं आता पहिले हेअर कट करून येतो. तर अमोल भूत आलेलेच आहे, तर अमोल भुला सोबत घेऊन जातो आणि कुठून तरी मस्तपैकी हेअर कट करून येतो आणि दाढी बिडी सगळं फेस बीस सगळं नीटच करून येतो. गाडीवर थंडी वगैरे वाजेल म्हणून मी ना अशी कॅप पण घालून घेतलेली आहे. लहानपणी लय भारी राहत होती, एक माकड टोपी राहत होती, मम्मी ती माकड टोपी घालून देत होती, त्याच्यातून डोळे आणि तोंडच दिसत होतं, बाकी पूर्ण कव्हर राहत होतं. तर आरोही मॅडम आहे ना या ठिकाणी आता स्वयंपाकाची तयारी करताय. आरोही मॅडम, मी चाललोय हेअर कट करायला, मस्तपैकी काहीतरी भाजी बनवा, कारण मला तर काही भूक नाहीये.
मग मस्त पैकी खा.
तुम्हाला खाण्यासाठी तुमचा विचार करतो ना मी माझ्या पहिले.
तुला का नाही भूक? आता जेवण करशील ना थोड्या वेळात?
लेट करल बट आता तर पहिले हेअर कट करून येतो मस्त, कारण केस लय विचित्र झाले. तसं तर मला केरेटिंग करायची होते, पण केरेटिंग केल्यावर पण ते केस खाली पडतात.
खाली चपटून.
त्यापेक्षा काय म्हटलं हेअर कटच करून येतो. सो मी चाललोय, चल बाय. लिटरली गाईज बऱ्यापैकी थंडी वाढली आता आमच्याकडे पण. तर चला आता एकदा हिमालयनवरचा कपडा काढून घेऊ. या न्यू गाडीची डिलेवरी. चलो गाईज let's go. तर बाहेर जाता आता आहे ना आम्ही पहिले आता शॉपवरती आलेलो आहे. आता शॉपवरती काय काम चालू आहे आपण एकदा नजर मारून घेऊ. तर याचं आहे ना पूर्ण प्लाय वगैरे रिमूव्ह केलेलं आहे पहिल्या काउंटरचं, आणि याच्यावरती आता नवीन प्लाय येणार आहे. इकडच्या साईडला चेंजिंग रूम वगैरे पण आहे. इसके वस्त्र हरण करली आहे. आणि बाय कसं वाटतंय, डेड बॉडीच वाटते पूर्ण. आणि आमची मम्मी म्हणती मी किती काळा झालोय म्हणे, उलट मी किती गोरा झालो.
2 दिवसात आज बारीक झालो.
हो गोरा झालो ना मी, गोरा झालो माहिती का मी.
हा.
बरं नाही का काळा रंग जात नाही काही नाही. गोऱ्या माणसांना मेंटेन ठेवावं लागतं, आपल्या काळ्या माणसाला मेंटेन नाही ठेवायची गरज. आपण जसेच सुंदर दिसतो. हा
आमचा कलर एकदम.
आम्ही दोघं मायले काही शकतो माहिती का?
मी काय मग मी काय कुत्रच बच्ची काय. तर आमची मम्मी पण आहे ना आता हळूहळू सगळं कारपेंटरिंगचं वगैरे सगळं काम शिकून घेते. हो ना का मम्मी?
चालू होता आता इथं.
हा का?
मी हे बाई एवढं काढलं ना, हे काय एवढं काढलं.
मम्मीने एवढा पार्ट काढला. आमच्या मम्मीला पण शिकून द्या काका, शिकून घे मम्मी.
मग
हर्षद सकाळी आला तर इथं काढ.
हर्षदने तिकडचं काढलं, मम्मीने इकडचं काढलं. पप्पासाठी आणि माझ्यासाठी थोडं ठेवा मग.
पप्पा तू तरी थोडंफार हात लावते ना, आपले पप्पा नाही लावणार हात.
हा बो, आमच्या पप्पा आहे ना घरचं काहीच काम करत नाही, बाहेरच कसं करता ऑफिसचं त्यांचं काम काय माहिती. तर आता ना मी शिवा शेटकडे आलो होतो, शिवाला म्हटलं हेअर कट करून दे म्हटलं, बट त्याच्याकडे ऑलरेडी कस्टमर चालू आहे. मे बी तो आपल्या करतो नाही करतो काय माहिती. गरीबाचे त्याच्याकडे बहुतेक नाही होते हेअर कट. होते का रे गरीबाचे करता का हेअर कट? करता ना.
हे दाखवा ना.
आणि इतका चिंगूस माहिती का, म्हणजे जगात कोणी चिंगूस असेल तर हा शिवाय. पुढे पैसे वाचून काय करणार काय माहिती, का स्वतः टाकला झाला.
बरं टकला झाला काही, त्याला केस आले आता जन्माला आलेला आहे. अरे चिंगूस, मग जरा ते बदल ना भाऊ, हे बदल, इथं पाण्याची सोय कर.
ह्या सोमवारी बदलणार आहे.
हा, या सोमवारी माझ्या शॉपला ना जवळजवळ मला असं वाटतं 2.5 वर्ष झाले. मी शॉपच्या कामाच्या आधीपासून त्याला सांगतोय की पाण्याची सोय कर, मस्तपैकी हेअर वॉशचं कर. इतके पैसे वाचवतो, काय करशील काय माहिती, एवढे पैसे वाचू नको.
बरोबर आहे.
आता लग्न करायचं.
लग्न करायचंय मग लग्नाला एवढे पैसे लागणार का तुला? हुंडा द्यायचं काय?
लग्न.
हा, लग्न नाही करायचं, फिक्स कर काय करायचंय. <laughs> शिवाचे ना मी हातपाय पडले, मग तो म्हटला करतो म्हणे गरीबाची हेअरकट.
अरे कशाचे हात पाय, कशाच गरीब आहे, गरीब आहे का
काय हातपाय म्हणजे त्याला सगळ्यात जास्त गरीब मी भावा.
बाबू?
हो, जॅकेट काढा.
जॅकेट काढू
असे गरीब सगळ्या इंडियात व्हावं.
<laughs> नको, एवढी गरिबी नको पसरू देऊ. तर काही फायनली या ठिकाणी आता माझा हेअरकट वगैरे झालेला आहे आणि मी ना हेअरकट झाल्यावर लगेच ही टोपी घातली होती ना, त्याच्यामुळे माझे केस एकदम चप्पू चप्पू होऊन गेले. ती टोपी घालाच नाही लागणार आहे, बट थंडीमुळेच मी घातली होती. आता ना भूक लागली होती म्हणून अमोल भून त्यांनी काय केलं माहिती का, मस्तपैकी भेळ पण घेऊन आले. हे बघा या ठिकाणी ना आमची भेळ पार्टी चालू आहे. एन्जॉय. लहानपणी कसं खायचं आपण, मुद्दा माझं. पण पार्ले बिस्किट दिलं ना आपल्याला कोणी, मी त्याचे ऐका ना, लहानपणी मला जर कोणी पार्ले बिस्किट दिलं ना, मी त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचो आणि असा एक एक तुकडा खायचो किती वेळपर्यंत.
हो, हे बाय, लहान लहानपणी.
आता पार्ले पुढे 10 पण घरात असले तर खा वाटत नाही. लहानपण आपण परत विकत नाही घेऊ शकत. हा?
हे लहान लेकरच आहे ना.
तसं नाही रे, वागणे एक वेगळी गोष्ट, पण लहानपणी विकत घेऊ शकतो का? किती पण पैसा आला तर नाही घेऊ शकत.
नाही.
असं शॉप आहे ना लय ब्लँक ब्लँक वाटतंय ना, तर असं बघाच वाटत नाहीये, हाय ना हो. बट रिनोव्हेशन झाल्यावर एवढं भारी दिसणार आहे ना शॉप, कारण शॉप एकदम पॉश आणि खूप भारी करायचं आहे. कस्टमर पण बघून म्हटले पाहिजे अरे वाह काय शॉप आहे हो तुमचं. तसं शॉप माझं नाही, शॉप आपल्या सगळ्यांचंच आहे, सगळ्यांचंच प्रेम आहे सह्याद्रीवरती, म्हणून सह्याद्रीचं रिनोव्हेशन एकदम भारी पद्धतीने होणार आहे. मी ना बाहेर चाललो होतो, अमोल भाऊ म्हणे मी गाडी चालवतो म्हणे, आता पाहते शिवाला ओढायला लावू लागले. क्या अमोल भाऊ, मी एकटा चालवतो यार ती गाडी. अमोल भाऊ इतना पहलवान होने का क्या फायदा अगर गाड़ी ओढ़ने को तुम इसको लगा रे शिवा को तो. जाऊ दे, काही जाताय ना अमोल भाऊ म्हणे कुठून तरी राऊंड मारून येऊ म्हणे. तर आता अमोल भाऊ सोबत चाललोय, तर अमोल भाऊ बनणार आहे रायडर आणि मी अमोल भाऊचा को रायडर. चलो गाईज let's go. तर आम्ही ना फेरफटका मारण्यासाठी चाललेलो आहे आणि आमच्या सोबत आहे ना शिवा पण आहे. शिवा तर म्हणे मी गरीबाच्या गाडीवर बसत नाही म्हणे, बट शिवाला मी खूप जास्त कन्व्हिन्स केलं, बस म्हटलं गरीबाच्या गाडीवर. सो शिवा पण आता आपल्या सोबत येतोय आणि अमोल भाऊ या ठिकाणी गाडी चालवत आहे, गाडीचा पूर्णपणे आनंद घेत आहे. आणि सॉरी आम्हाला तिघाला जावं लागतंय, बट आम्ही जास्त दूर नाही चाललोय, जवळच्या जवळच चाललोय.
आम्ही मस्तपैकी राऊंड मारून आलोय, आता आलोय शॉपवरती. आता शिवाला इथं सोडलंय, चला आता घरी जाऊया. चल शिवा, बाय. तर काही फायनली आता मी घरी आलो ना, आमचे पप्पा नुसते बातम्या बघताय बघा ना. हे बा, आता ठेवून दिलं वाटतं. हे काय चालू आहे ना बातम्या?
सगळं माहीत झालं आता काय आपलं कोण आलं काय
सगळं बघितलं ना. आज तुमची मज्जाच लागली असेल बातम्या बघायची. मम्मी म्हणे तुम्ही काम नाही करत म्हणे कंपनीत, नुसतं बातम्या बघत बसतो म्हणे.
दिवसभर.
रात्री 3:30ला पाहिलं त्यांनी.
हा.
रात्री काय होतं 3:30ला?
बातम्या बघत बसले ते. अरे बाप.
म्हणजे कधी उठ?
आणि बाई स्कूबी कशी मध्ये जाऊन बसली. ए दुब, सगळ्यांना भेटलो तुम्ही, हर्षद, पप्पा, मम्मी. फक्त स्कूबीलाच भेटायचं राहिलं होतं. ए डुबी, इधर क्या कर रही तू बीच में? थंडी वाजते म्हणून बसली ती, हालत नाही, नाही तर पळून गेली असते आतापर्यंत.
तुला एक प्रश्न विचारू?
हा.
मी 7 तारखेला म्हणजे 5 तारखेला ट्रिपला जाऊ?
ए? 5 तारखेला ट्रिपला जाऊ? नो.
नाही ना, जाऊ दे ना, जाऊ दे.
नाही, नो.
नाही नाही नाही.
नाही, कुठं चालली ट्रिप?
हा, कोकणला.
नको, जाऊ दे. गेलेलो ना आपण कोकणला.
कोकणला नाही जातो आपण कोकणला.
कोकणला गेलेलो आपण.
जाऊ दे ना.
पप्पाला म्हण ना मग मला काय.
मित्रांसोबत मजा येते ना.
जा ना मग, ऑल the best. जा, दिली परमिशन. तर हर्षदला ना ट्रिपसाठी परमिशन दिली म्हणून हर्षदला खुश झालाय. पप्पी दे मला मग. आता मला तोंड धुणं पडेल.
No, no, no.
ऋषी, आज तुझी ना फेवरेट भाजी बनवलेली मी.
अरे वा, काही दादांच्या घरी चिकनची भाजी बनली वाटतं.
एवढी चिकनची भाजी आवडते तुला?
मग खूप जास्त आवडते मला चिकनची भाजी.
त्याच्यापेक्षा पण जास्त फेवरेट भाजी आहे.
हा का? मग बिर्याणी असेल.
मेथीची भाजी आहे.
मेथीची भाजी नाही खात मी.
करडीची भाजी पण आहे आपल्या घरी बनलेली.
नाही, मेथी पण नको, करडी पण नको. दुसरा काय ऑप्शन आहे?
भेंडी.
अरे वा, भेंडीची भाजी पण माझी फेवरेट आहे. काहीच तर भेंडीचीच भाजी खाणार मी.
मग आता ते क्लिन्झिंग बस झालं.
करडी आणि मेथी तू एन्जॉय कर.
मग आता ते क्लिन्झिंग बस झालं, आता जेवण करून घे, चल.
वाढून दे मला. तुमचे झाले सगळ्यांचे जेवण?
येस.
बामटे बघा सगळे माझ्या पहिले जेवण बसले.
तू बाहेर चाललेला मसाज करायची, हे मसाज करायची, कटिंग करायची, मग त्याच्यामुळे आम्ही जेवून घेतलं. बरं केलं.
आणि आमचा हर्षद एवढा हुशार आहे, एवढा हुशार, त्यांनी कोणाला मेसेज करावा माहिती का? कार्तिक आर्यनला इंस्टाग्राम वरती मेसेज केला. हे बघा, "Hi Kartik Aaryan, I am your big fan, please reply me." हे बघा, हे बघा, हे बघा.
आणि रील पण टाकली त्याची. रील आहे की स्टोरी आहे?
हा, त्याला मी स्टोरी टाकली आहे आणि कार्तिक आर्यनला मेन्शन केलेलं आहे, रू बाबा वाली.
हा.
जसं की कार्तिक आर्यनला रिप्लाय करणार आहे, "Thank you bro, thank you, तू माझा फॅन आहे म्हणून." गुलाबाचं फुल पण पाठवलं. उद्या शाहरुख खानला मेसेज कर बरं का.
काय काय करू?
हा.
आम्ही पप्पा, कार्तिक आर्यन कोण आहे म्हणे?
कार्तिक आर्यन हाय असाच ऍक्टर आहे.
Actor actor.
Happy birthday Kartik Aaryan. आपला कार्तिक आर्यन ब्लॉग बघत असला तर हॅपी बर्थडे, त्याचा बर्थडे आज.
येस.
खरं काय?
कार्तिक आर्यनला स्मार्ट वॉच द्यावा लागेल मग, डेली ब्लॉग बघतो आपले.
डेली कमेंट करायला मग तो आपल्या व्हिडिओला.
Thank you Kartik Aaryan, तुम्ही आमचे ब्लॉग बघता हे ऐकून आम्हाला खूप छान वाटले. आणि जर तुम्ही खरंच आमचे ब्लॉग बघता असाल तर कमेंट करा. तर आमचे अमोल भाऊ चालले आता घरी. चलो अमोल भाऊ, आता नेक्स्ट कोणाच्या लग्नाला जायचं? आब्याच्या. आब्या कधी करता काय माहिती लग्न. आणि आमची स्कूबी बघा ना कशी बसली आहे.
ए स्कूबी, ए डुबू. तर काही या ठिकाणी मी आरोहीकडनं ना मस्तपैकी हेअर मसाज करून घेतोय, कारण मी हेअर कट केलाय ना, तर उद्याच हेअर वॉश करायला म्हटलं. मग मी हेअर ऑइल पण लावलं, आता मस्तपैकी हेड मसाज पण घेतोय मॅडमकडून. आणि आमची मम्मी ना या साईडला स्कूबीला बघा कशी घेऊन बसली आहे. स्कूबीला लय भारी फील होत असेल, कारण थंडी पण वाजते ना, त्याच्यामुळे स्कूबीला मस्त आनंद वाटत असेल, गरम गरम वाटत असेल. थोबड़े को इतनी टैनिंग हो गई मेरे को, अभी थोबड़े को कुछ तो भी लगाना पड़ेगा. इधर आ रहे मैडम के चलिए नाईट केअर रुटीन. आता मला सुद्धा नाईट केअर रुटीन करावं लागेल मित्रांनो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि कमेंट करत चला मित्रांनो, व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला. आरोहीला आज मी भेटलो तो पार्ट आवडला की मी तिकडे होतो तोच पार्ट तुम्हाला आवडत होता, कमेंट करून सांगा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.